तर हा जो विषय एन्काऊंटर तो बनावट आहे, मर्डर केलेला आहे आणि चार्जशीट मध्येच आता खरोखर क- दिसेल आता प्रायमा फेसी तरी तर त्याचा काय रोल होता त्या रेपच्या कांडमध्ये, जे सगळे म्हणतात तो कन्व्हिक्टेड त्यांनी गुन्हा केला आणि यांना अं, असं वाटायला पाहिजे होतं आणि त्यांनी अं, म, त्याला त्याच्या लहान लहान मुलीवर बलात्कार केला. आमचे गृहमंत्री पण म्हणतायत तपासाचा जो डॉक्युमेंट गोपनीय असतो तो कुणालाच बघायला भेटत नाही except the investigation officer and police machinery. यांनी कसं काय ठरवलं सरकारने? चार्जशीट आता न्यायालयामध्ये आहे, कोणत्या पत्रकाराकडे कोणत्याच पॉलिटिशियनकडे ते चार्जशीट नसणार. कसं काय या लोकांनी ठरवलं चार्जशीट न बघताच? Let the chargesheet be examine. आम्ही चार्जशीटसाठी कॉपी मागितलेली आहे. चार्जशीट पाहिल्यानंतर याचा नेमका काय डीएनए आहे, काय आहे, आपल्या त्यांची जी टेस्ट आयडेंटिफिकेशन परेड कशी घेतलेली आहे, ओळख परेड कशी घेतली, त्या सगळ्या गोष्टी येतील. परंतु सगळ्यात महत्वाचा जो मुद्दा आहे, आरोपीचा जो अधिकार असतो उलट तपासाचा, तो कधी होतो? चार्जशीट दाखल केल्यानंतर, चार्ज फ्रेम केल्यानंतर. याच्यामध्ये चार्जशीट दाखल केली, चार्ज फ्रेम होणार नाही, कारण की आरोपीचा आता मयत आहे. मयत असल्या कारणाने त्याचं क्रॉस एक्झामिनेशन कुणाचं करणार आणि कुणाच्या बाजूने ट्रायल चालवणार? ही ट्रायलची आणि त्याचा अधिकार संरक्षित होता कामा नये आणि सत्य लोकांपर्यंत येता नाही म्हणून त्याला इलिमिनेट केलं. आणि त्याच्या माझ्या बोलण्याला दुजोरा देणारा साक्ष पुरावा हाच आहे की त्याच्यातले जे मेन आरोपी आहेत, पाहिजे आरोपी, ते शाळेचे मेन लोक, ते मोठे मोठे मासे ते यांच्या हातातच लागत नाही पोलिसांच्या. मिलेंगे देखेंगे, कहा जाएंगे भाग के, अरे मिलते क्यों नहीं है, मिलने चाहिए ना.
अ, दुसरी गोष्ट पाहायला गेलं तर जो एन्काऊंटर झाला आहे त्याबद्दलही आपण अ, त्या घटना स्पॉटची तुम्ही पाहणी करणार आहे. दोन दिवसात सीसीटीव्ही बघणार असल्याचं पण, रेकी करणार असल्याचं पण सांगितलं जातं आई वडिलांना.
नक्कीच मला ते घटनास्थळ बघणं गरजेचं आहे. क्राईम सीन पाहिल्याशिवाय यांनी एन्काऊंटर कठा कसा केला, कुठे केला, कुणा समक्ष केला, कोण कोण तिथे हजर होतो, तिथे सीसीटीव्ही फुटेजेस आहेत का, या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर मला प्रॉपर जसा पोलिसांनी ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत ते कॉरॉबरेट होत आहेत की नाही याची शहानिशा करणं अत्यंत गरजेचं आहे. वकील म्हणून मी माझे सगळे काही जे वैधानिक आणि न्यायिक कर्तव्य ते सगळे मी म्हणजे पूर्ण प्राणपणाला लावून ही लढाई लढणार आहे.
ही तुम्हाला सोशल मीडियापासून सगळीकडे धमकी दिली जाते आणि त्याबाबत अ, सुरक्षा देण्यात यावी अशी अ, न्यायालयामध्ये अर्ज दाखल केला आहे.
नाही, न्यायालयामध्ये नाही, त्या लोकांनी गृहमंत्री अमित शहा आणि या लोकांना अर्ज दाखल केले आहेत, जे काही सरकारमध्ये लोक आहेत ज्यांच्याकडे अधिकार आहेत सुरक्षा देण्याची. हे प्रकरण मला असं वाटतं किरीट सोमय्याला जे हे लावलं ते काहीतरी माध्यमांमधूनच कळालं की त्यांनी काहीतरी कॅचअप वगैरे लावून ते जे दाखवलं त्याला लगेच झेड प्लस सिक्युरिटी सीआयएसएफ ची दिली. मला असं वाटतं हे प्रकरण जे आहे यांना तर ऑलरेडी यांच्यावर अटॅक झालेला आहे, तो जीव आहे ना या लोकांवरती ज्यावेळेस ते प्रकरण गुन्हा दाखल झाला स्थानिकांनी केलेला आहे, तर यांना जास्त गरजेची आहे सिक्युरिटी. आज तुलना जर केली किरीट सोमय्याच्या केसमध्ये तर यांना थ्रेट परसेप्शन जास्त आहे, म्हणून यांना संरक्षण यांनी द्यायला पाहिजे. कायद्याच्या समोर सगळे नागरिक समान हा मेसेज सोसायटीमध्ये द्यायला पाहिजे.
शेवटचा प्रश्न आहे की आता याचिका काल अ, तुमचा युक्तिवाद झाला, त्या युक्तिवादमध्ये बघितला आणि त्यानंतर यांचं स्टेटमेंट घेण्यासाठी अ, न्यायालयाने सांगितलेलं आहे. कधीपर्यंत ते स्टेटमेंट घेणार आणि आरोप
तीन तारखेला तीन तारखेला न्यायालयाने जी प्रश्नांची सराबती उडवली होती सरकारवरती, सरकारकडे उत्तरं नव्हती, बऱ्यापैकी निर्देश दिलेले आहेत न्यायालयाचे, त्याच्या अनुषंगाने सरकारला तीन तारखेला त्यांचा जबाब द्यायचा आहे.
आणि किती जणांवरती आपण गुन्हा दाखल केला किंवा याचिका करणार किंवा एन्काऊंटर विषयी आपण ही एफ I R दाखल करणार?
एन्काऊंटर विषयी आम्ही तेच म्हटलं, पहिला आमचा एफ I R घ्या. जो मयत इसम मेलाय त्याचा त्याला माहितीच नाही तो मेलेला, तो कसं काय त्याची बाजू सांगेल. जो मेलाय त्याच्या विरोधात त्यांनी तीनशे सात दाखल केलाय, परंतु तो मयत इसमाचे वडील म्हणतात माझ्या पण गुन्ह्याचा सत्य काय शोधण्यासाठी इन्व्हेस्टिगेशन हो म्हणून तुम्ही एफ I R घ्या. त्यांची एफ I R घेतली जात नाही. कुठेतरी कायद्याच्या समोर सगळे नागरिक समान, समानतेचा जो अधिकार आहे आर्टिकल चौदा अंतर्गत भारतीय राज्यघटनेच्या बाबासाहेबांच्या संविधानाच्या अंतर्गत, तो कुठेतरी हिरावून घेतला जातोय, प्राथमिक दृष्ट्या दिसून येते.
चौघांवरती टांगती तलवार आहे का? कारण अ, तुमचा एफ I R
शंभर टक्के मला पूर्ण न्यायालयावर विश्वास आहे.
अनेक केसेसमध्ये आपण पाहिलेलं आहे, हा बनाव आहे आणि रेकॉर्ड वरतून ते अपियर होत आहे. पृथ्वीराज चव्हाण जे जस्टिस आहेत त्यांनी ते सांगितलं, it appears from the record, blank point blank fire केलेलं आहे त्याला.